नमस्कार, मी अभिजित करंडे, माझा विशेषमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. आज सरकारनं सर्वात मोठा निर्णय घेतलेला आहे. जवळपास दीड लाख रुपयांचं कर्ज सरसकट माफ करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासोबतच एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना या सगळ्याचा फायदा होणार आहे. चाळीस टक्के जवळपास चाळीस लाख शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा सातबारा जो आहे तो कोरा होणार आहे. नियमित कर्ज भरणाऱ्यांना पंचवीस टक्के किंवा पंचवीस हजार रुपयांचं अनुदानही मिळणार आहे. गेल्या काही वर्षांमध्ये ही सगळ्यात मोठी कर्जमाफी असल्याचा दावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आणि त्यासाठी त्यांनी शेजारच्या राज्यांनी जी काही कर्जमाफी दिली आहे त्याची आकडेवारी दिली आहे. म्हणजे तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी दिली, आंध्र प्रदेशने वीस हजार कोटी, पंजाबने दहा हजार कोटी, कर्नाटकने आठ हजार कोटी आणि महाराष्ट्र सरकारनं चौतीस हजार कोटी रुपयांची. आता आपल्यासोबत शेतकरी नेते किशोर तिवारी आणि शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट आहेत. सुरुवातीला किशोर तिवारी सरांकडे. तिवारी सर, पहिली प्रतिक्रिया.
नाही, कसं झालंय की पीक कर्जमाफी हा या सरकारचा पहिलेपासूनच निर्णय होता, परंतु जे कोरडवाहू क्षेत्रात जिथे जास्त आत्महत्या होत्या त्या आत्महत्या कमी व्हाव्या याच्यासाठी मग उद्धवजी असतील किंवा देवेंद्र असतील यांनी पहिलेपासून प्रयत्न केले होते. मात्र आता काय झालं होतं की याच्या पूर्वीची घोषित झाली होती त्याच्यात दोन हेक्टरची अट टाकली होती, तर त्याला आमचा आक्षेप होता की दोन हेक्टरची अट तुम्ही ठेवू नका, चौपन्न एकरापर्यंत द्या.
हम्म
आणि सरकारने पहिले प्रस्ताव एक लाखाचा आणला होता, नंतर उद्धवजींनी दीड लाखाचा करायला सांगितला आणि नियमित भरणाऱ्यांनाही काही पॅकेज द्या हे म्हटलं होतं.
हम्म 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 हम्म
आणि शॉर्ट टर्म याला ज्यांनी मिड टर्म मीडियम टर्म मध्ये गेले आहे त्यांनाही त्याचा समाविष्ट करा.
हम्म
तर आज देवेंद्रांनी हे दोन्ही केलं आहे.
हम्म
आता चाळीस लाख शेतकरी जे त्याचा सातबारा कोरा होणार आहे, ते हे जे शेतकरी आहे पश्चिम विदर्भ आणि मराठवाड्याचे, त्या ठिकाणी सर्वात जास्त आत्महत्या होत आहेत.
हम्म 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 हम्म
तर आमचा जो आक्षेप होता की आत्महत्याग्रस्त भागातील शेतकऱ्यांचा बाजार करून सरसकट कर्जमाफी जे मागत आहेत पश्चिम महाराष्ट्राला, ते चुकीचं आहे.
हम्म हम्म हम्म
आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या आणि कोरडवाहू शेतकऱ्यांवर सतत साठ वर्ष झालेला अन्याय दूर करण्यासाठी सरकारने हे जो पाऊल उचलला आहे याची अंमलबजावणी आता लवकरात लवकर व्हावी आणि कर्जमुक्तीमुळे कृषी समस्या सुटत नाही, मात्र शेतकऱ्यांना दिलासा मिळून आत्महत्या कमी होतील असा मला विश्वास आहे.
हम्म हम्म हम्म
मी सरकारचं अभिनंदन करतो.
किशोर तिवारी सर, किशोर तिवारी सर,
देवेंद्रनी जे आश्वासन दिलं होतं ते पूर्ण केलं. आणि
मी मी एक छोटा प्रश्न विचारतो. तुम्ही शेतकरी नेते आहात, तुमचे काही सहकारी जे आहेत पश्चिम महाराष्ट्रातले, उदाहरणार्थ रघुनाथदादा पाटील, त्यांनी असं म्हटलं की सरकारनं शेतकऱ्यांची फसवणूक केली आहे, सरसकट कर्ज माफ करायला पाहिजे. त्यांनी त्यासाठी उदाहरण दिले की आपल्याकडे पैसे नाही आहेत, हा प्रॉब्लेम नाही आहे सरकारचा. सत्त्याण्णव हजार कोटी रुपये शिक्षणाच्या घोटाळ्यावरती, म्हणजे वीस काहीतरी वीस लाख शेत ज्या बोगस मुलं दाखवून तिथं अनुदान लाटलं जातं, तर हा प्रॉब्लेम नाही आहे. सरसकट कर्जमाफीसाठी आग्रही आहेत ते.
नाही नाही कसं आहे, सरसकट म्हणजे कृषीवर असणारे कट, तिथे दोन गुंठ्याच्या शे शेतकऱ्यांवर सत्तर लाख रुपये कर्ज आहे आणि कसं आहे त्या कर्जाची काही मर्यादाच नाही.
हम्म
आणि कोणत्या काँग्रेस शासन सगळ्या राज्यात पीक कर्जच माफ केलं ना, आणि शॉर्ट टर्म पीक कर्ज हाच विषय असतो, कारण शेतीसाठी लागणारा पैसा संपला आहे.
हम्म
आता इन्फ्रास्ट्रक्चर मध्ये सरसकट जर दिली तर एक लाख वीस हजार कोटीची ती माफी होईल आणि त्याच्यामुळे त्या रघुनाथ दादा पाटील हे ज्या मतदारसंघातून येतात किंवा त्यांच्या ज्या शेतकऱ्यांचे जिथले नेते आहेत त्यांच्या हिताचं ते बोलत आहेत, तर त्यांचं बोलणं त्यांच्या ठिकाणी बरं आहे.
हम्म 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 हम्म
आणि मात्र मी ज्या आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा आणि कोरडवाहू शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन चालतो आहे, तर माझी मागणी होती की आमच्या नव्वद टक्के शेतकऱ्यांना कव्हर करायचं असेल तर तुम्ही लमसम देऊन द्या.
हम्म बर
आणि यांची दोन हेक्टरची मागणी याच्यासाठी होती की तिथे मॅक्झिमम दोन हेक्टरचे लोक आहेत आणि कर्जाची त्यांची सरासरी आमची जर लाखाची असेल तर त्यांची पन्नास लाखाची राहते.
हम्म हम्म हम्म
याच्यामुळे रघुनाथ दादा पाटील यांची मागणी ही फारच रिस्ट्रिक्टेड आहे. मात्र त्यांच्या शेतकऱ्यांचं ते प्रतिनिधित्व करतात आणि त्यांचे शेतकरी हे धनदाकट आहेत आणि शेतकरी आत्महत्या आमच्या करतात आणि त्याच्यावर त्यांनी मागच्या दोन हजार आठ नऊ मध्ये मलाई खाल्ली, आता आम्ही खाऊ देणार नाही, ह्या आमचा जो प्रयत्न होता यात आम्हाला यश आलं आहे.
हम्म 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 ठीक आहे. आपल्यासोबत संजय शिरसाट. संजय शिरसाटजी, आता जो तोच प्रश्न आहे परत एकदा की सगळ्या सगळ्यात मोठी कर्जमाफी झालेली आहे, शिवसेनेची पहिली प्रतिक्रिया काय आहे आणि शेतकरी नेते जे बोलतायत तुम्ही त्याच्यासोबत आहात का? किशोर तिवारी जे म्हणतात त्याच्यासोबत आहात तुम्ही की रघुनाथदादा पाटील जे म्हणतात त्यांच्यासोबत आहात तुम्ही?
नाही, आज माननीय मुख्यमंत्र्यांनी कर्जमाफीबद्दल जी घोषणा केली त्यांचं आम्ही स्वागतच करतोय.
हम्म हम्म
परंतु हे करत असताना सर्वात प्रथम आग्रही भूमिका मांडणारे माननीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेबांनी गेल्या तीन वर्षापासून ही भूमिका मांडली होती आणि सातत्याने त्या संदर्भामध्ये मोर्चे असेल, आंदोलन असेल, आम्ही कार्यकर्ते म्हणून करत होतो.
हम्म
मागणी एक होती की राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार ज्या वेळेला होतं त्या टायमाला त्यांनी शेतकऱ्याला आत्महत्या करण्यासाठी प्रवृत्त केलेलं आहे, त्यांच्यावर कर्जाचा डोंगर वाढलेला आहे.
हम्म हम्म हम्म
आणि जेव्हा आपण सत्तेत आलो त्या टायमाला पहिली आपलं प्रायोरिटी ही शेतकऱ्याची कर्जमाफी असली पाहिजे.
हम्म हम्म
म्हणून उद्धव साहेब वारंवार या गोष्टीवर अडून बसायचे. काही लोक म्हणायचे की तुम्ही सत्तेत आहात, मग सत्तेत असल्यानंतर सुद्धा तुम्ही शेतकऱ्याच्या बाजूने कसे बोलता, जर शेतकऱ्याच्या बाजूने बोलायचं असेल मग सत्तेमध्ये कशाला राहतात.
हम्म हम्म
परंतु संयमी नेतृत्व ज्याला म्हणतात, ज्याने संयम ठेवून आपलं मागणी रेटणे आणि त्याची पूर्तता करून घेणे, आज तो दिवस उद्धव साहेबांमुळे आज संपूर्ण महाराष्ट्राला पाहायला मिळाला.
हम्म हम्म
आणि त्याचबरोबर निश्चितच अनेक लाखो शेतकरी जोडले गेले, त्यांची सुद्धा एकजूट ही महत्वाची होती. त्यांचं आंदोलन असेल, शेतकऱ्यांची एकजूट असेल, त्याच्यामुळे आजचा हा निर्णय झालेला आहे.
तुम्ही तुम्ही संजय शिरसाटजी, तुम्ही माझ्या पहिल्या प्रश्नालाच बगल देत तुम्ही थेटपणे शिवसेनेनं कसा शिवसेनेनं कसा हा आग्रह धरला आणि शिवसेनेचंच कसं हे श्रेय आहे हे सांगू पाहत आहात, पण मी तुम्हाला असं विचारतोय की पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी जो संप केला त्याच्यानंतर जे शेतकरी नेते त्याच्यामध्ये उतरले, हे नेमकं कोणाचं हे नेमकं कोणाचं यश आहे?
काही लोकांना हा निर्णय कदाचित अडचणीचा वाटत असेल, थोडा असं वाटत असेल, पण सरसकट कर्जमाफी याचा अर्थ समजून घ्या. मी अभिनंदन केलं, मी अभिनंदन केलं. मुख्य नाही मी मी तुम्हाला सांगितलंय की लाखो शेतकरी जे एकजूट ज्यांनी केली त्यांचं सुद्धा यश आहे, त्यांच्या यशाच्या मुळेच हे कर्जमाफी होऊ शकले, हे सुद्धा मी मान्य केलेलं आहे.
हम्म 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 हम्म
सरसकट कर्जमाफी ही जी काय प्रक्रिया झाली, सरसकट कर्जमाफी मराठवाडा असेल की विदर्भ असेल या ठिकाणी लँड होल्डिंग जास्त आहे, लँड होल्डिंग जास्त आहे आणि ती कोरडवाहू आहे.
हम्म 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 हम्म
आता काही लोकांना असं वाटतं की हे पाच एकरची जी पूर्वी अट होती ती अट सर सरकारने काढून टाकलेली, सरसकट केल्यामुळे मराठवाड्यातला ज्यांनी जास्त प्रमाणात मराठवाडा आणि विदर्भात आत्महत्या झाल्यात त्यांना हा फार मोठा दिलासा मिळालेला आहे.
हम्म हम्म हम्म
जवळपास आपण जर आता पाहिलं, मुख्यमंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे चाळीस लाख लोकांचा सातबारा हा कोरा झालेला आहे.
हम्म
हा यश निश्चितच शेतकरी संघटना असतील, इतर कोणत्याही संघटना असतील, शेतकरी असतील आणि पक्ष म्हणून इतर जरी असेल, या सर्वांचा आहे असं आम्ही मानतो.
हम्म हम्म
परंतु आजचा हा निर्णय खऱ्या अर्थाने ऐतिहासिक आहे.
पण पण शिरसाटजी, यासाठी सरकारने अट अशी घातली की तीस जून दोन हजार सोळा ही अट आहे, त्याच्या आधी ज्यांनी हे कर्ज घेतलेलं आहे त्यांच्यासाठी ही कर्जमाफी आहे. काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण मगाशी एबीपी माझाशी बोलताना असं म्हणाले की आजच्या दिवसापासून ते करायला हवं होतं. तुमचं काय मत आहे?
नाही ना, आता माजी मुख्यमंत्री साहेबांनी असं बोलणं मला मला योग्य वाटलं नाही, कारण की मागच्या ज्या काही कर्जमाफी झालेल्या आहेत प्रत्येक राज्यातील असेल की आपल्या म्हणजे काँग्रेसच्या सरकारमध्ये सुद्धा जी सत्तर हजार कोटीची झाली होती ती सुद्धा हेच तीस जून हे डेडलाईन त्याची होती.
हम्म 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 हम्म
हे त्यांनी त्यावेळेला समजून घेतलंय की नाही?
हम्म
मागच्या ज्या का ज्या कर्जमाफी झालेल्या ह्या कट ऑफ लाईन ज्या डेटेज आहेत त्या ह्याच आहेत, म्हणून वेगळं काही सरकारने केलेलं नाही.
हम्म हम्म अच्छा, किशोर तिवारीजी, आता गेल्या माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण होते, ते असं म्हणाले की मुख्यमंत्र्यांनी म्हटलं होतं की आम्ही पूर्ण सातबारा कोरा करू. याच्यामध्ये ज्या वेळेला मुख्यमंत्री म्हणतात की एकोणनव्वद लाख शेतकऱ्यांना फायदा होईल, त्याच वेळेला ते असं म्हणतात की फक्त चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा होणार आहे. म्हणजे खूप मोठ्या अमाऊंटमध्ये शेतकरी जे आहे त्यांच्यावरती काही कर्ज शिल्लक राहणार आहे. तर अशा वेळेला शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी आणखी काही करणं आवश्यक आहे असं तुम्हाला वाटतं?
नाही केलाय ते नियमित शेतकऱ्यांना आपण रिलीफ दिला आहे.
हम्म
मात्र पृथ्वीराजजी चव्हाण हे आता विरोधक म्हणून विरोधकांची भाषा बोलत आहे, परंतु त्यांच्या सरकारने सुद्धा जेव्हा कर्जमाफी दिली होती त्याच्यात दोन हेक्टरची लिमिट टाकली होती आणि त्याच्यामध्ये आम्ही विदर्भातले सत्तर टक्के शेतकरी वंचित राहिलो होतो.
हम्म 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 हम्म
तर कसं असते की आत्महत्याग्रस्त भागातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवायच्या आहेत आणि ज्या ठिकाणी शेतकऱ्यांवर कृषी संकट आहे अशा ठिकाणी समस्या सोडवायच्या आहेत, त्यासाठी सरसकट कर्जमाफी ही मागायची आणि त्याचा बाजार करायचा हा जो मुद्दा आहे याच्यावर आमचा आक्षेप होता.
हम्म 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 हम्म
आणि सरसकट कर्जमाफी ही मागणी कोणाचीच कधी नव्हती, कारण सरसकट तुम्ही त्याच्यावर आता सातबारावर तुम्ही गोडाऊन बांधले, सरद्यावर तुम्ही का गाड्या घेतल्या, सातबारावर तुम्ही ग्रीन हाऊसेस बांधले आणि का कसं असते की हा त्यावेळेचा इतिहासच आहे ना. सीएजीच्या रिपोर्टमध्ये आलाय की दोन हेक्टरच्या जमिनीवर एक कोटी सोळा लाख रुपये कर्ज माफ झालं आणि आमच्या एक कोटी सोळा लाखामध्ये विदर्भाच्या एका गावाचं कर्ज माफ होते जिथे सोळा आणि सतरा आत्महत्या होतात. तर पृथ्वीराजजी चव्हाण यांना श्रेय द्यायचं नसेल तर ते बरोबर आहे, कारण ते काँग्रेसचं नेतृत्व करतात. मात्र याच्यानंतर काँग्रेसनी त्याच्यावर आंदोलन वगैरे केलं तर ते एकटे पडतील, कारण बहुतांश महाराष्ट्रातील नव्वद लाख शेतकरी या दिलाशाशी सहमत राहतील आणि देवेंद्रच्या पाठीमागे राहतील. त्यांची पापच आहेत राष्ट्रवादी आणि काँग्रेसचे की त्यांचे आज अशी हाल झाले आहेत आणि त्यांनी त्या कर्जमाफीमध्ये घोटाळे केले आणि सिंचनचं पॅकेज दिलं, त्याच्यात ते सगळं खाल्लं, याचा परिणाम म्हणून आम्ही त्याच्यानंतरही आमच्या भागात तीस ते चाळीस हजार शेतकऱ्यांच्या आत्महत्या झाल्या. हे काही बरोबर नाही आणि जे काही सरकार करते त्याला सकारात्मक दृष्ट्या लवकरात लवकर अंमलबजावणी कशी होईल आणि त्याच्यानंतर शेतकरी आपल्या पायावर कसं उभं राहील याच्यासाठी काय करता येईल या गोष्टी राजकारण सोडून आता महाराष्ट्रात करणं अत्यंत आवश्यक आहे.
ठीक आहे, नक्कीच नक्कीच. म्हणजे इतकी मोठी कर्जमाफी झाल्यानंतर सुद्धा त्याच्यावरची काही आक्षेप आहेत आणि काही आक्षेप जे माजी मुख्यमंत्र्यांनी घेतले आहेत, काही शेतकऱ्यांनी घेतलेले आहेत आणि काही आश्वासनं जी या सरकारनं दिली होती त्या आश्वासनांचा सुद्धा त्याला त्या आश्वासनांची सुद्धा त्याला पार्श्वभूमी. तर या सगळ्यांचं नेमकं काय होणार आहे? एक छोटासा ब्रेक घेऊयात. ब्रेक नंतर या हे दोन्ही मान्यवर आपल्यासोबत असणार आहेत. कुठे जाऊ नका, पाहत राहा ABP Majha. ब्रेक नंतर आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. तर ऐतिहासिक कर्जमाफीनं शेतकऱ्यांचं समाधान होणार का हा आपला विषय आहे आणि आपल्यासोबत आहे शिवसेनेचे आमदार संजय शिरसाट. संजय शिरसाटजी, तुम्ही निवडणुकीपूर्वी आश्वासन दिलं होतं की या या राज्यातल्या सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू.
बोलून हे अनुदान वाढलं पाहिजे याच्यासाठी आग्रही राहील.
तर आता सगळ्या सातबारा सगळ्या शेतकऱ्यांचा सातबारा तर कोरा होत नाहीये, सरसकट कर्जमाफी होत नाहीये, सरसकट दीड लाखापर्यंत कर्जमाफी होतीये. आश्वासन पूर्ण झालंय असं वाटतंय का तुम्हाला?
नाही नाही शेतकरी आत्महत्या थांबणार नाहीत, परंतु कमी होतील. नैराश्यग्रस्त शेतकऱ्यांना दिलासा मिळेल इतकं मी बोलतो. पण कृषी संकट कमी करण्यासाठी शेतीमध्ये इन्व्हेस्टमेंट राहिलं पाहिजे.
आणि आश्वासन हे परिपूर्ण झालेलं नाही हे याबद्दल वाद नाही, परंतु ज्या अडचणीत आलेले शेतकरी, मला मराठवाडा आणि विदर्भ विशेषतः करून ज्या लोकांनी आत्महत्या केलेल्या आहेत, हा इकडचा भाग जास्त आहे.
हम्म हम्म हम्म
आणि महत्वाचं मी मागेही बोललो की जी अट होती पहिले पाच एकरची, आमच्याकडे शेतकरीची होल्डिंग कॅपॅसिटी, शेतीची जे काही लँड होल्डिंग आहे ती जास्त प्रमाणात होती आणि ते त्याच्या अटीमध्ये बसत नव्हता.
हम्म हम्म
आज त्यांना सर्वात मोठा दिलासा मिळालेला आहे.
हम्म
पूर्वी जसा एक एकरला तुम्हाला वीस हजारचा लोन, असे पाच पाच एकर वगैरे, आणि पाच एकरचं पुढे गेलं की त्याला काही मिळत नव्हतं.
हम्म.
ही जी काही परिस्थिती आता ती बदलेल.
हम्म.
मला आनंद या गोष्टीचा वाटतो की ही जी काही भूमिका जी शिवसेनेने घेतली होती, उद्धव साहेबांनी घेतली होती आणि त्यासाठी अनेक वेळेला या मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये उद्धव साहेब फिरले आणि जे सांगितलं ते करून दाखवलं.
हम्म. हम्म. हम्म.
ही जी काय आता प्रत्यक्षात झालेलं आहे, उशिरा का होईना परंतु देवेंद्र सरकारने हा निर्णय घेतला म्हणून मला त्याबद्दल थोडा आनंद आहे आम्हाला.
हम्म. हम्म. हम्म.
आणखी पूर्णपणे समाधानी आम्ही नाहीत, आणखीनही जे शेतकरी अडचणीत आहेत किंवा अनेक अनेक अडचणी, कर्ज हा एक वेगळा विषय, आणखी काही विषय असतील त्यासाठी सुद्धा आपण सपोर्ट करायला पाहिजे, सरकारने अग्रेसर झालं पाहिजे अशी आमची भूमिका आहे.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. पण शिरसाट सर, हे जो दोन दिवसाचा संप झाला, त्याच्यानंतर परत आंदोलन झालं, परत त्याच्यानंतर बाकी शेतकरी नेत्यांना रस्त्यावर उतरावं लागलं, हे सगळं टाळता आलं असतं?
आमची भूमिका तीच होती. आम्ही ते सरकारला सांगत होतो, वारंवार सांगत होतो की लवकर निर्णय घ्या आणि शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय घ्या. लोक आम्हाला म्हणायचे शेतकऱ्यावर म्हणजे सरकारवर टीका करतात, आमच्या टीका नव्हती, सकारात्मक आमची भूमिका होती आणि आता ती सरकारने त्यांना ऍक्सेप्ट केली.
हम्म. हम्म.
पहिले दहा हजारचं तुम्हाला जे काही लोन देणार होते, म्हणजे मदत करणार होते, त्याच्यात काही अडचणी होत्या, अटी टाकल्या होत्या, त्या तो जी आर फाडण्यात आला, नंतर एक लाखाची कर्जमाफी, नंतर ती मग अखेरला दीड लाखाची त्यांना उद्धव साहेबांनी संमती दिली. आता जी पहिली मागणी होती ती जर पहिली केली असती तर हा जो काळ गेला किंवा त्या काळामध्ये जे काही नुकसान झालं, त्या काळामध्ये जे काही आत्महत्या झाल्या त्या सुद्धा थांबल्या असत्या असं आमचं मत आहे.
किशोर तिवारी सर आहेत आपल्यासोबत. तिवारी सर, मुद्दा असा आहे की अभ्यास जो आहे कर्जमाफीवरती अभ्यास चालू आहे, अभ्यास चालू आहे, हे गेले काही दिवस आपण ऐकत होतो. तर हा अभ्यास झाल्यानंतर म्हणजे आता कुठून लगेच पाच दिवसात पूर्ण झाला असाही प्रश्न लोक विचारू शकतात. त्यामुळेच जर हा अभ्यास लवकर पूर्ण केला असता तर ही वेळ सरकारवर आली नसती. थोडंसं सरकारनं ताणून धरलं, हे थोडं कुठेतरी चुकलं असं वाटतं तुम्हाला?
नाही नाही, कसं असतं, हा राजकीय निर्णय असतो आणि निवडणुकीच्या राज मतांसाठी राजकीय निर्णय घेतले जातात. आणि हे ट्रिगर कसं झालं तुम्ही बघा ना, युपी सरकारने निवडणुकीचं प्रॉमिस दिलं आणि ते पंतप्रधानांनी दिले असल्यामुळे ती कर्जमाफी घोषित केली आणि सगळीकडे तो वनवा पेटला आणि आज पूर्ण भारतात जे कर्जमाफी एक राज्यामागून दुसरे मागे करत आहेत, तर हे पॉलिटिकल कंपल्शन सरकारचं आलं.
हम्म.
मात्र पुणतांब्याच्या शेतकऱ्यांनी जे आंदोलन केलं तर या कर्जमाफीचं श्रेय त्यांना द्यायलाच पाहिजे, कारण पुणतांब्याच्या एका गावाच्या शेतकऱ्यांनी जर चौतीस हजाराची कर्जमाफी आणली असेल तर हे जे नंतर सुकाणू समिती आणि श्रेय घेणारे आहे त्यांनी थोडंसं बाजूला राहावं.
हम्म. हम्म.
कारण माझं असं म्हणणं आहे की एक मूलभूत प्रश्न त्यांनी घेतले आहेत की दुसरं पहिले तर कर्जबाजारी शेतकऱ्यांना मुक्त करा आणि त्यांचा दुसरा प्रश्न आहे की कृषी मूल्याला भाव द्या. आता सगळा तांत्रिक मुद्दा इतका आहे की सर केंद्र सरकार अर्थसंपत्तीय तूट भरून काढण्यास तयार नाही आणि आपलं कृषी मूल्यावरचा अधिकार, इम्पोर्ट एक्सपोर्टचा अधिकार किंवा शेतीमधल्या इन्व्हेस्टमेंटचा अधिकार अबाधित ठेवतोय, तर सरकारने आपले अधिकार राज्यांना द्यावे असाही मुद्दा आलेला आहे आणि राज्यांना केंद्राने हव्यावर सोडावं हाही मुद्दा समोर आलाय. महाराष्ट्र सरकारने निर्णय घेताना त्यांच्यावर चार लाखाचं कर्ज आहे, चार लाख कोटीचं कर्ज आहे एक गोष्ट. दुसरी गोष्ट, यावर्षी तूट आहे आणि ही तूट वाढणार आहे, तर त्यांनी चौतीस हजार कोटी रुपये बँकांकडून कर्ज घेऊन हप्ते पाडून देण्यासाठी असा निर्णय घेतलाय. पण चंद्रबाबू नायडूच्या हप्ते पाडण्याच्या कार्यक्रमात बँकांनी खूप पुष्कळ अडथळे आणले आहेत. तर पुढचा मार्ग हा कसरतीचाच आहे आणि नाबार्ड आणि आरबीआय चे जे लोक आहेत ते जर शेतकरी विरोधी राहिले आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीमध्ये त्यांनी आडकाठ्या केल्या तर काही तांत्रिक प्रॉब्लेमही येऊ शकतो. मात्र मात्र जे प्रश्न आहे त्या प्रश्नावर महाराष्ट्र सरकारने जी सकारात्मक भूमिका घेतली आहे त्याच्या पाठीशी शेतकरी राहतील असा माझा निरोप आहे.
अच्छा, तुमचा तुम तुम्हाला वाटतंय की असं तुम तुमच्यासोबत शेतकरी राहते? माझा एक छोटासा तीस सेकंदाचा प्रश्न आहे. जर पुन्हा एकदा शेतकरी नेत्यांनी आंदोलन चालू केलं तर विदर्भातल्या शेतकरी नेत्यांची आणि शेतकऱ्यांची नेमकी भूमिका काय असणार?
नाही नाही विदर्भाच्या शेतकरी पहिले याच्या आमच्या शेतकऱ्यांनी तर आत्महत्येचं आंदोलन सुरू केलं आहे पंधरा वर्षापासून आणि इतकी कंबर तुटली आहे की इथं आत्म मोठे आंदोलन होतच नाहीये. आणि जे आंदोलन केलं ते दूध आणि त्या भाजीपाला पुणे मुंबईचा अडवला म्हणून चाकरमान्या लोकांची गळचेपी झाली म्हणून सरकारने तोंड उघडलं. आम्ही तर इथे दररोज आत्महत्या मोजून मोजून आम्ही नैराश्यात गेलो आहे. तर आम्हाला जे दीड लाखाची कर्जमाफी मिळाली आहे ही इम्प्लिमेंट लवकरात लवकर व्हावी आणि आमच्या शेतकऱ्यांना दिलासा मिळावा आणि त्याच्या आत्महत्या कमी कराव्या व्हाव्या हीच आमची इच्छा आहे. आणि मी जे काही बोलतोय हे मी माझ्या वीस पंचवीस वर्षाच्या आंदोलनानंतर बोलतोय की या निर्णयाला पॉझिटिव्हली घ्यावं. याच्यानंतर री ओढणाऱ्या लोकांना जनता साथ देणार नाही आणि मग काय होईल की सगळं फिजल आउट होईल. त्याच्यामुळे उद्धवजींनी स्वागत केलं, दिवाकर रावते साहेबांनी स्वागत केलं, शिवसेनेनी स्वागत केलं आणि मला वाटते पवार साहेबही स्वागतच करतील आणि याला सकारात्मक घेऊन जाऊ. शेतकऱ्याचं उत्पन्न कसं वाढेल आणि शेतकरी कर्जमुक्त कसं होईल याच्यासाठी प्रयत्न करू. कारण नवीन पीक कर्ज मिळाल्यानंतर पुढच्या वर्षी जर शेतीमालाला भाव असेच राहिले तर हा प्रश्न तसाच कायम राहील ना.
ठीक आहे, नक्कीच नक्कीच. म्हणजे फक्त कर्जमाफी करून हा प्रश्न सुटणार नाहीये, तर आपल्या सगळ्या शेतमालाला जोपर्यंत भाव मिळणार नाही तोपर्यंत शेतीचा खरा प्रश्न जो आहे तो सुटणार नाही.
आणि आज आपण डेप्ट ट्रॅपमध्ये डेप्ट ट्रॅप मधून शेतकऱ्यांना बाहेर काढतोय, परंतु भविष्यात डेट
त्यामुळे आत्ताच्या कर्जमाफीनंतर चौतीस हजार कोटीच्या कर्जमाफीनंतर सुद्धा त्याचं राजकारण आणि त्याचं कवित्व रंगत राहील. मात्र दिलासाची बाब ही आहे की किमान चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा आज कोरा झालेला आहे. आपल्या सगळ्या मान्यवरांनी चर्चेसाठी वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही पाहत रहा ABP Majha.